हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचा वर्धापन दिन. या एकशे सहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचा N C C cadet senior under officer Ravikumar More यांनी महाराष्ट्र डायरेक्टरेटच्या वतीने दिल्ली येथे संचालनामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याने, तसेच दिल्ली येथे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या थलसेना कॅम्पमध्ये ज्युनियर अंडर ऑफिसर ऐश्वर्या दिंडोरे हिने उत्कृष्ट कामगिरी केल्याने शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन आणि प्राचार्य प्रकाश कांबळे यांच्या हस्ते शाळेचे सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, शांतप्पा कुंभार, अप्पासाहेब राऊत, N C C officer major B D Bansode उपस्थित होते. या कॅडेट्सना N C C officer major B D Bansode, nine Maharashtra N C C बटालियनचे A O colonel Anil Verma, battalion C O colonel Raja Majhi आणि नाईन महाराष्ट्र एन सी सी बटालियनच्या आर्मी स्टाफचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.